नमस्कार, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. तर आज मी इथे दुपारी पोल्ट्रीत आलेले आहे आणि आज खूप इंटरेस्टिंग व्हिडिओ होणार आहे आणि कोणाच्या कमेंट रिलेटेडच इथे जो आहे व्हिडिओ इथे मी घेऊन आलेले आहे. तर मी आता चक्कर मारत आहे पोल्ट्रीमध्ये. तर तुम्ही बघू शकता इथे आमचा जो पाणी धुवायचा जो पहिले भांडे होते आमचे, अगदी नवीन पोल्ट्री स्टार्ट केली होती, तर आम्ही तिथे भरण्यासाठी ड्रम केलेला होता. तर आता तो ड्रम आमच्याकडनं तसाच राहिलेला आहे आणि त्यामध्ये आता अंडे देत आहेत कोंबड्या. तर अगदी 4-5 अंडे सापडून जातात. तर 2 मी सकाळी घेऊन गेले होते आणि आता 2 इथे अंडे मला सापडलेले आहेत. आता मी ते इथेच ठेवणार आहे कारण मला पुढे जायचं आहे आणि मला कडेपर्यंत जे अंडे आहेत ते बघायचे आहेत. आणि मी आता पोल्ट्रीतून बाहेर आलेली आहे. तर आज तुम्हाला आजचा व्हिडिओ इथे असा होणार आहे की तुम्हाला मला दाखवायचं आहे जे तार कंपाऊंड आहे आपल्या पोल्ट्रीला केलेलं, ते इथे मला तुम्हाला दाखवायचं आहे. कमेंट होती की तुम्ही जे पोल्ट्रीचं कंपाऊंड खूप एकच कमेंट मला खूप वेळा आलेली आहे की हे कंपाऊंडचं तुम्ही एक किती केलेलं आहे. तर काय होतं की हे दाखवण्यामध्ये जो इंटरेस्ट आहे ना तो एकदम कमेंटमध्ये आन्सर देण्यात नाही आहे. तर मी तुम्हाला इथे दाखवत आहे अगदी आम्ही लो बजेटमध्ये कंपाऊंड केलेलं आहे. आणि रोडच्या कडेने तुम्ही बघू शकता पलीकडनं जो आहे तर तो डांबरी रोड आहे आमच्या तिथे पलीकडनं अगदी खूप गाड्या तिकडनं येत जात असतात. आणि खाली तुम्ही बघू शकता आम्ही इथं अशा पद्धतीने प्लेट वगैरे टाकलेले आहेत आणि खूप भारी प्लेट वगैरे, अगदी वाळू पण आणलेली नव्हती, अगदी वाळू इथे आम्ही वाळूसारखाच डस्टचा वापर केला होता. डस्ट इथे आणले होतं आणि इथे घरीच माणसं जे आहेत रोजाने लावून आम्ही इथे काम केलेलं आहे. आणि ह्या ज्या कंपाऊंडच्या तारी आहेत तर ह्या देखील आम्ही घरीच लावून घेतलेल्या आहेत. तर ह्यांनी जे आहेत माझ्या मिस्टरांनी ह्या तारी घरीच ओढून घेतलेल्या आहेत. 2 माणसं हाताखाली त्यांनी ठेवलेले होते आणि अशा पद्धतीने 20 गुंठ्याला हे कंपाऊंड करून घेतलेलं आहे. आम्ही हे कंपाऊंडला जास्त इथे खर्च केलेला नाही आहे कारण मागे पुढे आम्हाला हे कंपाऊंड काढावं लागणार आहे. तर आम्हाला जोपर्यंत वाटतं आहे तोपर्यंतच आम्ही हे ठेवणार आहे. तर आम्ही हे पूर्ण डस्ट वगैरे जे आहे खाली तर आम्ही हे काढून घेऊ शकतो. तर अशा पद्धतीनेच आम्ही इथे कंपाऊंड केलेलं आहे. तर तुम्ही बघू शकता इथे अक्का घास कापत आहे आणि हे देखील आलेले आहेत घास कापण्यासाठी. तर इथे यांचा दोघांचा देखील मला व्हिडिओ घ्यायचा होता, पण हे घास घेऊन बहुतेक पलीकडनं आलेले निघलेले असावेत. आणि इथे जे कोपरा आहे हा कॉर्नर आहे, कारण वावर जे आहे तर एक एकराला वरती आहे आणि इथे 20 गुंठ्याला आम्ही कंपाऊंड केलेला आहे. तर कंपाऊंडचा खूप मोठ्या प्रमाणात खर्च होतो, तार देखील खूप मोठ्या प्रमाणामध्ये, तार पण महागच आहे. तर हा खर्च किती आहे काय आहे तर हे मी तुम्हाला एकदम दुसऱ्या व्हिडिओमध्ये नक्की सांगेल, कारण मला अजून हा खर्च माहीत नाही आहे. पण रोज माणसं जे आहे तर रोजंदारीला आमच्या याच्यात खूप जास्त पैसा गेलेला आहे. आणि इथे सिमेंटचा आणि डस्टचा वापर करून आम्ही इथे हे काम केलेलं आहे. आणि काम आम्ही त्यामुळेच कच्चं, आम्हाला वाळू भेटलीच नाही आहे, तर हे काम कच्चं झालेलं आहे. खूप असं स्ट्रॉंग असं काम झालेलं नाही आहे, पण पेरूची जी झाडं आहेत तर त्यामुळे व्हिडिओ काढायला इथे अडचण होत आहे आणि झाडं जे आहेत तर खूप असे लांबपर्यंत पसरलेले आहेत. तर पूर्ण 20 गुंठ्याला जे आहे तर अशा पद्धतीने आम्ही कंपाऊंड करून घेतलेलं आहे. आणि इथं जे आहे तर मुंगूस वगैरे, घूस किंवा वाघ म्हणा, कुत्रे म्हणा, कुत्रे खूप असतात इथे आणि खूप मोठे मोठे कुत्रे आहेत, तर त्यांच्यापासून तरी ह्या कोंबड्यांचं आता संरक्षण झालेलं आहे. आणि अशा पद्धतीने ही कंपाऊंड करण्यात आलेलं आहे. तर इथे जे आहे तर आम्हाला इथे डस्ट आणि आमचं सिमेंट दोन्ही संपलं होतं, आम्ही हा कॉर्नर तसाच ठेवलेला आहे. तर अशा पद्धतीने ही कंपाऊंड झालेलं आहे. पूर्ण 20 गुंठ्याला ही कंपाऊंड आहे आणि तरी देखील आम्हाला याला शेडनेट लावायचं राहिलेलं आहे, कारण शेडनेटचा आमच्याकडे त्यावेळेस खर्च नव्हता, कारण आमची फक्त इन्व्हेस्टमेंट चालू आहे. कोंबड्या केलेल्या आहेत, ते कोंबड्यांमध्ये पिल्लं घेतलेत, पिल्लांमध्ये खर्च, पोल्ट्री बांधली, पोल्ट्रीमधला खर्च, तर इव्हन हा जो खर्च आहे तो खूप मोठ्या प्रमाणात आम्हाला महागात पडलेला आहे. आणि याच्यातून आता आम्हाला प्रॉफिट जे आहे तर आमचे फक्त कोंबडे विकले गेले आहेत. मी खूप वेळा सांगितलं आहे की या बिझनेसमध्ये खूप अगोदर इन्व्हेस्टमेंट आहे. तर चला हे इकडनं घास घेऊन आलेले आहेत आणि चांगल्या पद्धतीने हे घास टाकत आहे आणि मी व्हिडिओ काढत आहे तर हे त्यांना माहीत पण नाही आहे, कारण ते पलीकडे आहे, त्यांचं लक्ष इकडे नव्हतं. मी शूटिंग करत करत अगदी कडेकडेने आलेले होते. तर अशा पद्धतीने तर इथे जी जाळी आहे तर कुत्र्यांपासून किंवा बऱ्याच गोष्टींपासून इथं संरक्षण होणार आहे. तर घासाचं बोजं हे घेऊन आलेले आहेत आणि घास कापायला हे गेलेले होते. आज सुट्टी घेतलेली होती त्यांनी आणि मला बरं नसल्यामुळे मी तर काही घास वगैरे कापायला जात नाही आहे किंवा मी अजून गेलेले पण नाही आहे आणि मी अजून घासाच्या वावरातसुद्धा गेलेले नाही आहे. एक दिवस पूर्ण घास उगवल्यानंतर मी अजून घासाच्या वावरात गेलेले आहे, कारण मला घरचं काम, पोल्ट्रीतलं अंडे गोळा करणं हेच काम मी घेतलेलं आहे आणि घास कापायला हे आणि अक्का हे दोघेजणं जात असतात. तर अशा पद्धतीने जे आहे तर पोल्ट्रीचं मॅनेजमेंट हे आमचं चालू असतं. आणि अगदी आता घास कापायला जाण्याचीसुद्धा माझी तयारी झालेली आहे. आता पुढच्या आठवड्यापासून मी घास देखील कापायला जाणार आहे, कारण आता आमचा जो नवीन घास आहे त्याबद्दल मी बोलते आहे. जुना जो घास होता तर तो मी जरूर कापलेला आहे. तरी पहिल्या मागच्या वर्षी जो घास केलेला होता ह्या घासाच्या पलीकडे आहे, तर मी तो खूप वेळा कापायला जात होते. पण जसा हा घास केलेला आहे तर त्यापासून मी आता इथे घास कापायला जात नाही आहे, कारण अजून तरी मी घास कापायला गेलेली नाही आहे, तशी गरज पण पडलेली नाही. अगदी अर्धा पाऊण तासामध्ये इथे घास कापून होतो आणि जास्तीचा घास नाही आहे, अगदी त्याची उंची देखील जास्त नाही आहे अजून. तर अशा पद्धतीने ही जाळीची उंची तुम्ही बघू शकता. तर जाळी ही उंचीला मी मुद्दामून जास्त घेतलेली आहे, कारण वरनं कोणी उडी मारून आतमध्ये येऊ नये अशी, किंवा कोंबडीने पण इथनं उडी मारून तिकडे जाऊ नये. पण बऱ्याच वेळा आहे की इथे पेरूच्या झाडामुळे कोंबडी उडी मारून तिकडे जाऊ शकते असं आहे, कारण खूप वेळा पोल्ट्रीच्या ह्या जाळीच्या बाहेर पण कोंबड्या गेलेल्या आहेत आमच्या. आणि त्या जर आम्ही बघितलं तर आम्ही पकडून आणलेल्या आहेत. पण कडेच्या साईडने जर कोंबडी उडून गेली तर तिचा विषय सुटतो. आणि आमचं घर जरासं तिकडे पलीकडे आहे, त्यामुळे आम्हाला माहीत पण होत नाही असं पण होतं. आणि कोंबडी मेल्यानंतर आम्हाला कळतं की इकडे कोंबडी आलेली होती. अशा पण खूप घटना घडलेल्या असतात की पोल्ट्रीमध्ये देखील खूप सारख्या 2-4 इथे मोकळ्या ओपन पोल्ट्री म्हणायची आता याला, कारण जाळी चौकोन आहे आणि एकदम मोकळा आहे. तर ओपन पोल्ट्रीमध्ये पण इथे पिल्लं जे आहे तर मरून पडलेले असतात.
तर अशा पद्धतीने पूर्ण 20 गुंठ्याला इथे जाळी केलेली आहे आणि 20 गुंठ्याच्या जाळीचं प्रमाण जे आहे ते भरपूर मोठं झालेलं आहे. आणि कोंबड्या इथे दिवसभर मस्त अशा चरत असतात. आणि मूळ म्हणजे पेरूचे जे झाड आहे तर याची सावली आहे ना, तर खूप मस्त सावली आहे. आणि इथे ड्रीप कंटिन्यू चालू असतं. ड्रीप चालू असल्यामुळं काय होतं की गारवा असतो आणि आता एकदम उन्हाळा जरी असला ना तरी कोंबड्यांना इथे जास्त गरम उन्हाळा जाणवणार नाही आहे. कारण पेरूचे झाडं आहेत ना, आंब्याचं देखील झाड आहे पलीकडे, पेरूचं देखील झाड आहे, तर त्यांच्या सावलीमध्ये ते खूप छान बसतात आहे आणि त्यांना अगदी अगदी उन्हाळ्याची फिलिंग येणार नाही अशी इथलं वातावरण आहे. तर त्यामुळे पेरूच्या झाडामध्ये आम्ही इथे कोंबड्या करण्याचा प्लॅन केलेला होता. तर बरेच लोकं आहेत की ते पेरूच्या झाडामध्ये इथे गवत का नाही आहे म्हणून उभे राहतात आणि विचारतात आम्हाला की तुम्ही पेरूच्या बागाला कोणतं औषध मारतात की ते आम्हाला देखील मारायचं आहे आणि इतकं काळं म्हणजे तुमचं पेरूचा बाग आहे असा कशामुळे होतो. तर त्यांना सांगावं लागतं की तुम्हाला जर अशा पद्धतीचं पेरूचा बाग एकदम असा काळा पाहिजे असेल, त्यात गवत नसेल पाहिजे, तर औषध तर तुम्हाला मिळणार नाही आहे यावरती, पण तुम्ही कोंबड्या जरूर करा. अगदी मोकळ्या सोडून द्या कोंबड्या, जर तुमचं एक गवत पण राहणार नाही आहे. तर अशा पद्धतीने हे आलेले आहेत पलीकडनं आणि घासाचं जे ओझं आहे तर हे यांनी आता टाकलेलं आहे. आता हे घराकडे जाणार आहे आणि इथे आता अंडे बघत आहे. तर अंडे जे आहे तर मी अगोदरच उचलून तिकडे घेऊन गेलेले आहे. तर अशा पद्धतीने कॅरेट जे आहे तर कॅरेट खाली इथे कॅरेटमध्ये अंडे देत असतात कोंबड्या आणि अगदी मुक्त जे आहे तर हे आपलं पोल्ट्रीचं जे आहे तर कोंबड्यांचं संगोपन कसं करायचं. आणि हे जे पाईप देखील आम्ही ते कट केलेले आहे मागच्या आठवड्यामध्येच. आता पाईपामध्ये ते आम्ही खाद्य टाकत असतो. तर अशा पद्धतीने ही ओपन पोल्ट्री तुम्ही बघू शकता. अगदी तुम्हाला कडेकोटपर्यंत ही पोल्ट्री दिसणार आहे. जाळी कशी आहे ते देखील तुम्हाला इथे दिसणार आहे आणि खूप सुंदर वातावरण आहे. खरं सांगायचं म्हटलं ना तर इथलं वातावरण खूप छान आहे, निसर्गरम्य आहे. अगदी मी तर खूप जणांना म्हणते की या तुम्ही माझं केरळ बघायला या, कारण अगदी नारळाचे झाडं आहेत कडेने, खूप सुंदर वाटतं. आणि तुम्ही जर बघितलं तर आता पेरूला पेरूसुद्धा यायला लागलेले आहेत, बारीक बारीक पेरू यायला लागले आहेत. आता मागच्याच आठवड्यात आम्ही औषध देखील मारलं होतं पेरूच्या झाडांना आणि मागचा आठवडा नसेल तर 2-3 आठवड्यापूर्वी औषध मारलं होतं आणि पुढे देखील आता औषध मारायचं आहे आम्हाला एवढं 2-3 दिवसामध्ये. तर अशा पद्धतीने पोल्ट्री आम्ही पेरूच्या बागेतून आम्हाला नफा मिळो किंवा तोटा मिळो ते तर नाही सांगू शकत, पण आम्ही कोंबड्यांमध्ये मिळवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहोत. आम्ही 2-3 वर्ष नक्की ट्राय करणार आहोत कोंबड्यांमध्ये. आमची जी इन्व्हेस्टमेंट आहे ती भरपूर झालेली आहे. खर्च खूप असतो कोंबड्यांना, पण फायदा काय आहे तर हे मी नक्की सांगेल. आता अंडी जे आहे ते जास्त निघायला लागलेली आहेत. अंड्यांमध्ये किती प्रॉफिट होणार आहे ह्याचे पण तुम्हाला व्हिडिओ नक्की मिळणार आहे, जेणेकरून लोकांचा असा समज होऊ नये की खूप छान आहे, ओपन पोल्ट्री आहे, खूप पैसे मिळतात आणि आपण पण करायचं, तर असं करू नका. कारण नेहमी मी सांगत असते की खर्च केल्यानंतरच इथे उत्पन्न मिळणार आहे. तुम्ही 50 एक कोंबड्या जरी केल्या तरी तुम्हाला खर्च होणार आहे, पण 50 एक कोंबड्या करायला काही हरकत नाही आहे. ज्यांनी लॉस जरी झाला तुमचा तरी जास्त तुम्हाला खूप जास्त लॉस होणार नाही आहे. कारण आमच्या ज्या कोंबड्या आहेत तर 2-1 हजार कोंबड्या आहेत आणि रोजची मरझड होत असते. 2-3 कोंबड्या आमच्या रोजच्या मरतात. आणि खरं तर आम्हाला तलंगी कोंबड्यांना गिराईक पण खूप आहे आणि कोंबड्या विकायलासुद्धा गिराईक आहे. तर म्हणजे कोंबड्यांमध्ये तुम्ही विकू पण शकतात, पैसे मिळवू शकतात.
तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता घासावर कशा कोंबड्या तुटून पडलेल्या आहेत आणि मस्त अशा मोकळ्या ज्या आहेत ना तर घास खात बसलेल्या आहेत. आणि यांनी जो घास आहे तर तो खूप छान असा पातळ वगैरे टाकलेला आहे, म्हणजे सगळ्या कोंबड्या खातील. तर अशा पद्धतीने कमेंटनुसार तुम्हाला ॲन्सर आलेलंच असेल. तर कोंबड्यांचं जे कंपाऊंड आहे तर ते पूर्ण 20 गुंठ्याला आहे आणि याला जाळीचा खर्च आहे, डस्टचा खर्च आहे, प्लस सिमेंटचा खर्च आहे आणि प्लस रोजगाराचा देखील खर्च आहे. तर आम्हाला साधारण 8 दिवस लागले होते ही पूर्ण जाळी करायला आणि त्याच्याबरोबर आम्ही 4 जे माणसं आहेत तर डेली आमच्याबरोबर होते, म्हणजे 8 चोक 8 दिवसाला आणि 4 माणसं डेलीला. तर तुम्ही विचार करा 4 माणसांचे 8 दिवसांनी, 8 दिवसांनी जर म्हटलं ना तर साधारण 350 ते 400 रुपये रोज ते घेऊन जात होते. आणि काम जे त्यांच्या पद्धतीनेच होत असतं, कारण काम त्यांच्या मनानेच त्यांना जितके वेळ बसेल तितक्या वेळ ते बसत देखील होते. आणि ही जाळी ओढण्याचं काम देखील खूप जास्त मुश्किल होतं, कारण काम जे आहेत ना पोल्ट्रीचं म्हणा किंवा हे कंपाऊंडचं जे काम आहे ते खूप जास्त त्याला माणसंच लागतात आणि हे एकट्या माणसाचं काम नाही आहे. तर यांनी बराच पैसा वाचवण्याचा घरी प्रयत्न केला होता आणि आपल्याबरोबर माणसं जर ठेवले ना तर आपलं काम पण व्यवस्थित होतं. तर हे घरी असतानाच यांनी हे काम केलं होतं. अगदी पोल्ट्रीचं जी जाळी बनवलेली आहे ना तर त्याची वेल्डिंग पण यांनी घरीच केलेली होती. प्रत्येक गोष्ट यांनी घरी केली होती. अगदी 2-3 दिवस सुट्ट्या घेऊन यांनी हे काम केलं होतं. दुकानावरून हे घरी राहायची आणि मग हे काम केलं होतं. तर पैसे वाचवण्यासाठी यांनी खूप प्रयत्न केला होता, खूप मेहनत केली होती आणि तेवढे पैसे यांनी वाचवले, पण मग रोजगार वगैरे द्यावाच लागणार होता. तर अशा पद्धतीने पोल्ट्रीचं जे आहेत कंपाऊंडबद्दल तुम्हाला माहिती मिळालेली आहे. तर नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आता सध्या किती कोंबड्या आहेत आणि एवढ्या कोंबड्यांना किती खायला लागतं आहे हे देखील व्हिडिओ मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आतमध्ये तुम्ही बघू शकता इथे पूर्ण जे कोंबड्या आहेत आत बाहेर फिरत असतात. तर आता तुम्ही यांनी जे आहे तर जे कागद आहेत हे पिवळे कागद जे आम्ही पावसासाठी संरक्षण म्हणून इथे केलेलं आहे तर ते पूर्ण खाली होते. तर आता हे जे आहे ते पॅकिंगचं काम करत आहे, कारण ते गोल बांधून घ्यायचे आहे. तर याच्या खाली जे आहेत कोंबड्या लपून बसत होत्या आणि याच्या खालीच अंडे देत होत्या. आणि रात्रीच्या वेळी काय व्हायचं की बारीक बारीक जे पिल्लं आहे तर अगदी खाली बारदाना मोकळा असल्यामुळे त्याच्या खाली लपून बसायचे आणि लपल्यानंतर ते रात्री तसेच त्याच्या खाली राहायचे आणि ते घोस येऊन ते पिल्लं जे आहे तर ते रात्री ओढून न्यायची किंवा मारायची, खायची, असे सुद्धा प्रकार घडलेले होते. तर आता हा बारदाना जो आहे तर आम्ही वरती करून घेणार आहोत, जेणेकरून याच्या खाली जे आहे ते पिल्लं लपणार नाही आहे. आणि खूप कोंबड्या जे त्याच्या पाठीमागेच लपतात आणि अंडे देतात, कारण इथे झोळी तयार होते ना तर त्या झोळीमध्येच अंडे देतात ते आणि एकमेकांचे अंडे जे ते फोडून पण जातात. तर त्यामुळे हे बांधून घेणं खूप गरजेचं होतं. तर आज हे घरी आहे तर घरी असून यांना आराम वगैरे मिळेल असं यांना वाटत होतं, पण असं अजिबात झालेलं नाही आहे. तर यांना घरी असल्यानंतर देखील कामच करावं लागतं आणि हे देखील यांच्या लक्षात आलेलं आहे की काम हे करणं खूप गरजेचं आहे. घरी सुट्टी घेऊन जर म्हटलं तर रिलॅक्स असं यांचं नाही आहे. तर अगदी यांनी 3 वाजेपर्यंत आराम केलेला आहे. तर 3-4च्या पुढे हे बाहेर निघलेले आहेत आणि मग हे कामाला लागलेले आहेत. तर अशा पद्धतीने काम जे आहे तर आता यांचं सुरू झालेलं आहे आणि आता 6 वाजेपर्यंत यांचं काम चालूच राहणार आहे. तर कोंबड्यांची जी आहे बारदाने पण त्यांनी खूप जास्त प्रमाणात घाण केलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा, बाय बाय.